प्रीती अपूर्व ही जनी, प्रीती अपूर्व ही जनी, सीमा नसे तिला. आहा माझा प्रभु थोर, आहा माझा प्रभु थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या 53व्या अध्यायातील चौथ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, खरोखर आमचे व्याधी त्याने आपल्यावर घेतले, आमचे क्लेश त्याने वाहिले, तरी त्यास ताडण केलेले व त्याला पिडिलेले असे आम्ही लेखिले. एकदा प्रभू येशू आपल्या शिष्यांसह वाटेने जात असता एक जन्मांध मनुष्य त्यांच्या दृष्टीस पडला. तेव्हा शिष्यांनी प्रभूला प्रश्न विचारला, गुरुजी, कोणाच्या पापांमुळे हा असा आंधळा जन्मास आला? ह्याच्या की ह्याच्या आईबापांच्या पापांमुळे? शिष्यांच्या या प्रश्नातून एक सामान्य विचारधारणा दिसून येते की मानवाच्या वाट्याला दुःख, कष्ट, यातना आल्यास त्या त्याने केलेल्या पापांमुळेच असतात. ज्या इयोबाबद्दल खुद्द परमेश्वर साक्ष देत म्हणाला की भूतलावर त्याच्या तोडीचा सात्विक, सरळ, देवाला भिवून वागणारा व पापापासून दूर राहणारा असा दुसरा कोणी नाही. त्याची परीक्षा होत असता त्याने त्याची सर्व संपत्ती व लेकरे गमावली. त्याचे संपूर्ण शरीर गळवांनी भरून गेले, म्हणून तो एका खापरीने अंग खाजवत राखेत बसला. तेव्हा त्याच्याकडे पाहणारे, विशेषतः त्याचे मित्र सांगू लागले की इयोबाने व त्याच्या पुत्रांनी केलेल्या पापामुळे त्याला ती शिक्षा भोगावी लागत होती. मुळात संकट समयातही इयोबाने काही पाप केले नव्हते. खुद्द प्रभू येशूने मानवजातीचे पाप स्वतःवर घेतले असता तो भयंकर छळ, मार, दुःख, अपमान, छीथू सहन करीत होता. तो वधस्तंभावर प्रायश्चित्ताचे मरण सहन करीत असता पाहणाऱ्यांनी त्याला ताडण म्हणजेच शिक्षा करण्यात आली आहे असे मानले व ते त्याला अपमानकारक बोलत राहिले. पाहणाऱ्यांस सत्य जाणून घेण्याची गरज वाटली नाही. वास्तविक तो तर निर्दोष, निष्कलंक, नीतिमान असूनही केवळ आमच्याच पापांचे क्षालन व्हावे म्हणून सर्व काही सहन करीत राहिला. आमच्या पापांमुळे जे ताडण आम्हाला व्हावयास हवे होते ते त्याने स्वतःवर घेतले व वधस्तंभावरचे शापित मरण स्वीकारले. तो मरण पावला हे जितके सत्य आहे तितकेच सत्य आहे की तो तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला व आज स्वर्गात राजासनारूढ आहे. आपणही त्याला ताडण केलेला असेच समजता का, की तो आपल्या पापांसाठी मरण पावला व पुन्हा उठला असा विश्वास धरिता? तुमच्या विश्वासाने तुम्हाला तारण म्हणजेच मोक्ष प्राप्त होऊ शकतो. परमेश्वर आपले सहाय्य करो.